नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna Daily रुटींग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. काल गुरुवारची आपण पूजा मांडली होती, त्याची आता उत्तर पूजा करून घेत आहे. इथं मी आधी दिवा लावून घेते आहे. आंघोळ झाल्या झाल्या हे पूजेचं सगळं विधी आहे ते मी काढून घेणार आहे. त्याच्या आधी मला आहे ना उत्तर पूजा म्हणजे साखरेचा नैवेद्य, उदबत्ती, हळदी कुंकू लावून ते करून मग बाकीची पूजेची मांडणी काढून घ्यायची आहे. जसं आपण पूजा मांडताना आधी अभिषेक करून घेतो, संकल्प करून घेतो, तसंच पूजा काढतानाही साखरेचा नैवेद्य दाखवून, उदबत्ती दाखवून, उत्तर पूजा करून हे बाकीचं सामान काढलं जातं आहे. आमच्या घरामध्ये केलं जातं, तुमच्या इथं केलं जातं का असंच? आणि मी करते ते बरोबर आहे का ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्यात आधी रांगोळी मी पुसून घेतलेली आहे, कारण की मग आपण बाकीचं काढायला गेलो की ती रांगोळी पसरून जाईल, त्याच्यामुळे मीच आधी रांगोळी पुसून घेतलेली आहे इथले. त्यानंतर बाकीचं सगळं सामान व्यवस्थित परत ठेवलं गेलं पाहिजे, कारण की पुढच्या आठवड्यात पण गुरुवारी परत आपल्याला लगेच आपल्या हातात भेटलं पाहिजे ते सामान, म्हणून व्यवस्थित ठेवायचं. आणि ही पानं फुलं वगैरे सगळे आहेत ते मी कॅरी बॅगेमध्ये एका गोळा करून ठेवणार आहे पानं सोडून देण्यासाठी.
पाणी वगैरे सगळं कॅरीबॅगीमध्ये भरून झाल्यानंतर मग मी ज्वेलरी, नारळ, पुस्तक आणि खाली जो आपण आत हातरतो तो पीस, त्यावरचं गहू वगैरे जे काय आहे, वस्त्र वगैरे, तर ते मी दुसऱ्या कॅरीबॅगीमध्ये जे पूजेचं सामान आहे त्याच्यामध्ये मी ठेवून देणार आहे. आणि हे पाण्यामध्ये सोडण्यासाठी हे वेगळं ठेवणार आहे. आणि हे फ्रूट्स काय डेलीमध्ये खाल्ले जातात. पूजेचं सगळं सामान भरून झालेलं आहे आणि कळसातलं पाणी झाडाला किंवा तुळशीला ओतायचं आहे मला, मी त्यासाठी चाललेली आहे. मी हे तुळशीतच पाणी सगळं ओतलेलं आहे. मी अशी छान अशी टोपली आणलेली आहे चपात्या ठेवायला, मला खूप आवडली म्हणून घेतली आहे. बाजाराचे पैसे वाचवून घेतलेले आहे. घरामध्ये अशाच एक एक नवीन नवीन वस्तू होतात, तसं काही आपण आवर्जून कोणती वस्तू आणत नाही, त्याच्यामुळं मग बाजारात घेतला भाजीपाल्यासोबत ही पण टोपली घेतली पैसे शिल्लक राहिल्यामुळं. कशी वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याला खाली स्टँड पण आहे असं ठेवण्यासाठी. आणि कलर किती सुंदर आहे, मला खूप आवडलं हे. आज मी बनवणार आहे सोयाबीन पुलाव. त्यासाठी घेतलेले आहेत मी छोटे छोटे सोयाबीन आणि ह्याच्यात आता मी गरम पाणी घालून थोडा वेळ भिजत ठेवणार आहे ह्याला. इथे तांब्यात पाणी गरम करायला ठेवलंय, आता ते गरम झाले की सोयाबीनमध्ये घालणार आहे मी. पाणी घातल्यानंतर खूप फुगलेले आहेत ती, ह्या पातेल्यात काय मला बसवना ते, मग मी हे दुसरं भांडं घेतलेलं आहे, ह्यात भिजवलेले आहेत. हे काय काय सोयाबीनांना खूप माती असते, ते कचकच लागतात आणि हे एकदम पांढरे शुभ्र आहे ती, ह्याला काही माती नाही आहे असं वाटायला लागलंय, पण चांगलं तरी स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्याची माती जरी असेल तर ती निघून गेली पाहिजे. आता ह्याला जरा वेळ मी पाण्यामध्येच अर्धा तास ठेवून देणार आहे गरम पाण्यात. आयुष गेलाय हेअर कटिंगला, उद्या त्याचं गॅदरिंग आहे, त्याच्यामुळे मला संध्याकाळची दिवाबत्ती करायची आहे. चला दिवाबत्ती करूयात. दिवा तर चालूच आहे.
तुम्ही म्हणता ना हिनं काय मिसमॅच घेतलंय, ड्रेस वेगळा ओढणी वेगळी. ओढणी काय सापडली नाही ह्याच्यावरची, त्याच्यामुळे दुसऱ्या ड्रेसवरची ओढणी, म्हणजे हा स्टोल आहे तो घेतलेला आहे मी. रोजच आयुष असतो त्याच्याकडेच असतं संध्याकाळचं दिवाबत्तीचं. आता त्याला यायला उशीर लागेल, बाजार मग दुकानात गर्दी पण राहीनाच. तुळशीला लावून येतो उदबत्ती. दोघांनी आहे ना बाहेरून दरवाजा लावून गेलेत, मला कोंडलंय आतमध्ये, त्याच्यामुळे काय मला तुळशीला उदबत्ती लावता आली नाही. आता घरामध्येच लावून टाकले उदबत्ती. आहे ना बाजारामध्ये असे सीताफळ विकायला आलेले छान छान होते, असे मोठे मोठे, ते घेतलेले आहेत मी. आणि इथं माझ्या पिल्लूचं फेवरेट असं अंजीर घेतलेलं आहे. हे रक्त पण वाढतं आणि छान असतं ते शरीरासाठी, त्यामुळे अंजीर घेतलेले आहेत ओले. आणि हे त्याच्यासाठी सरप्राईज आहे, त्याला सांगितलं की मी आणलेलं नाही आहे म्हणून, पण मी आणलं आहे कारण की त्याला आहे ना उद्या स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे मित्रांबरोबर, ती नाही का पार्टी करणार आहे गॅदरिंगच्या वेळेस, त्याच्यामुळं त्यांनी मला हे आणायला सांगितलेलं बाजारातून. मग ते मी आणलं आहे, पण त्याला म्हटलेलं की मी विसरले म्हणून आणलं नाही, तर त्यासाठी हे सरप्राईज आहे. आलं की त्याला दाखवणार आहे, बघूयात काय रिॲक्ट करतो मग. आता करूयात आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. भाताचं तर फिक्स झालं आहे काय करायचं, पण भाजीचं आता पाहूयात भाजी कोणती बनवायची आहे, कारण की दोघांना पण आवडली पाहिजेत, एकाला सुकी तर एकाला पातळ लागते, त्याच्यामुळे दोघांच्या डिपेंड. आता दोघांचं कॉम्बिनेशन मिळून बनवूयात काय बनवायचं आहे ते. आहे ना बाजारामध्ये असे सीताफळ विकायला आलेले छान छान होते, असे मोठे मोठे, ते घेतलेले आहेत मी. आणि इथं माझ्या पिल्लूचं फेवरेट असं अंजीर घेतलेलं आहे. हे रक्त पण वाढतं आणि छान असतं ते शरीरासाठी, त्यामुळे अंजीर घेतलेले आहेत ओले. आणि हे त्याच्यासाठी सरप्राईज आहे, त्याला सांगितलं की मी आणलेलं नाही आहे म्हणून, पण मी आणलं आहे कारण की त्याला आहे ना उद्या स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे मित्रांबरोबर, ती नाही का पार्टी करणार आहे गॅदरिंगच्या वेळेस, त्याच्यामुळं त्यांनी मला हे आणायला सांगितलेलं बाजारातून. मग ते मी आणलं आहे, पण त्याला म्हटलेलं की मी विसरले म्हणून आणलं नाही, तर त्यासाठी हे सरप्राईज आहे. आलं की त्याला दाखवणार आहे, बघूयात काय रिॲक्ट करतो मग. इथं मी सगळं चिरून वगैरे घेतलेलं आहे, जे जे साहित्य लागणार आहे ते ते मी एवढं एक कांदा, एक छोटासा टॅमॅटो, वाटाणा आणि बटाटं. ओला वाटाणा आता काही सीझनमुळं स्वस्त आणि छान भेटतो आणि छान पण लागतो ओला वाटाणा, त्याच्यामुळं ओला वाटाणा आहे तर ओला वाटाणा आणि कोथिंबीर. आणि आपण सोयाबीन तर भिजाई घातलेलंच आहे, ते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. मला प्रत्येक गोष्ट आहे ना कढईमध्येच करायला आवडते, कारण हलवता येतं वगैरे. आधी मी ह्याच्यामध्ये फोडणी टाकून घेणार आहे कढईमध्ये आणि मग ते कुकरमध्ये वतून मग त्याचे भात लावणार आहे. त्याच्यामुळे आधी आपण जे काय काय घालणार आहे ते परतून घेते ह्याच्यात कढईमध्ये आणि मग नंतर आपण कुकरमध्ये तयार करू त्याला सगळं. आमच्या घरात आहे ना दोघांना पण आणि मला पण जास्त करून आहे ना खडे मसाले आवडत नाही. ते दाताखाली आले की तिखट पण लागतात आणि कचकच पण लागतं. त्याच्यामुळं आम्ही मी शक्यतो फक्त बिर्याणीमध्येच वापरते खडे मसाले. असं घरगुती आपण जे पदार्थ बनवतो त्याच्यात काही खडे मसाले वापरत नाही, कारण की लाल काळ तिखटमध्ये आपण सगळे खडे मसाले घातलेले असतात आणि जास्त पण मसाल्याचे पदार्थ खाल्ल्यावर उष्णता वाढते, त्याच्यामुळे काय मी जास्त खडे मसाले वापरत नाही आहे. मसाले भातासाठी पण नाही वापरत. तेल घातलेलं आहे, त्याच्यात जिरं मोहरी घातलेली आहे, ती कडती आहे तोपर्यंत मी बटाटा आणि वाटाणा धुवून घेते आणि त्याबरोबर सोयाबीन पण धुवून घेते. जेवढं लागणार आहे तेवढं घालते, कारण की मग मला थोडीशी त्याची सुकी भाजी पण बनवायची आहे. इतकं बास, जास्त पण नको. गॅस बारीक ठेवलेला आहे मी तिथं, ते कडते तवर ह्याला धुवून घेते मी. खरंच ह्या सोयाबीनला माती नाही आहे बरं का, एकदम मस्त सोयाबीन भेटलेलं आहे. जिरे मोहरी पण आपली कढाई लागलेली आहे. कढीपत्ता टाकून घेते.
कांदा घेतले टाकून. आता ह्याला चांगला लाल होईपर्यंत परतून देते. उद्या ॲन्युअल फंक्शन झाल्यावर ख्रिसमसच्या सुट्ट्या लागतात ते नाताळाच्या दहा दिवस दोन तारखेपर्यंत. मग काय साहेब हवेतच आहेत आज. तसं पण जसे ॲन्युअल फंक्शनची तयारी चालू आहे तसं काही स्टडी घेत नाही आहे स्कूलमध्ये जास्त करून. ॲन्युअल फंक्शनची तयारी आज पण बॅगलेस होतं आणि ख्रिसमस पार्टी होती आणि काल पण बॅगलेसच होतं. त्याच्यामुळे अभ्यास काही झालेलाच नाही आहे, म्हणजे जसं दिवाळीची सुट्टी संपली आहे तसं. कारण की ह्यावेळेस दिवाळी उशिरा आली त्याच्यामुळं ख्रिसमस लवकर आणि त्यांचं दरवर्षी गॅदरिंग नाताळच्या सुट्टीच्या आदल्या दिवशीच असतं. मग तसंच ह्या वर्षी पण झालेलं आहे त्याचं. बोलता बोलता इथं कांदा पण लाल झालेला आहे आपला आणि त्यात टोमॅटो ॲड करूयात आपण. आणि एक गोष्ट राहिली चुकून माझ्याकडून टाकायची त्याच्यात, थोडंसं अद्रक लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घालते मी ह्याच्यात. चुकून राहिलं, काढून ठेवलेलं वरती पण काही टाकलं नव्हतं, ते आता टाकते मी मागून. आता ते टोमॅटो कांद्यामध्ये चांगलं परतून घेते, कारण की कच्चं लसूण कच्चा लागायला नको म्हणून. आता टोमॅटो कांदा परतून घेते व्यवस्थित. मोठा गॅस ठेवला की करते म्हणून बारीक करून टाकला आता परत. आणि मी बाहेरचे मसाले पण जास्त वापरत नाही. बिर्याणी मसाला म्हणा, पुलाव मसाला म्हणा, तसलं पण मी जास्त काही वापरत नाही घरामध्ये. जे घरामध्ये आहे कांदा लसूण मसाला, म्हणजे जे आपण काळं तिखट बनवतो ते आणि लाल तिखट या व्यतिरिक्त जास्त काही मसाल्याचे पदार्थ, कारण तिखट अजिबात चालत नाही घरामध्ये. तिखट थोडं जरी जास्त झालं तरी मग चिडतात दोघं पण. त्याच्यामुळे मला पण तिखट कमी खायची सवय लागलेली आहे. आणि बाहेरच्या विकतच्या मसाल्यापेक्षा घरातलेच मसाले तिखट घालून स्वयंपाक छान येतो, त्याच्यामुळे मग मी घरातलेच वापरते. कधीतरी असं बिर्याणी बनवायची म्हटलं किंवा कोण पाहुणे वगैरे पनीरची भाजी वगैरे जर बनवायची असेल तरच बाहेरचे मसाले आणते आणि पावभाजीसाठी एक आणते.
आणि इडली सांबारचं सांबार जर कदाचित आयुष घरी असतील किंवा त्याचे पप्पा घरी असतील तर ते दोघं आणायला असतील तर मग मी आणायला पाठवते, नाही तर शक्यतो नाहीच. कन्फ्युजन झालं, आधी मसाले घालू का ते घालू म्हणून, पण आधी मसाले घालून घेते मी. असं गडबडल्यासारखं होतं कधी कधी. एक चमचा काळा मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आमचं लाल तिखट तिखट नाही आहे, पण काळा मसाला तिखट आहे, त्याच्यामुळे एकच चमचा घातलेला आहे दोन्ही पण. लाल तिखट यासाठी की कारण की रंग येण्यासाठी घातला आहे मी, नाही तर काळ्या मसाल्याचं पण नाही का भात वगैरे मसाले भात वगैरे छान होतो. कोथिंबीर घातलेली आहे मी वरतून आणि नंतरून पण घालणार आहे. थोडीशी बाकी ठेवलेली आहे ताटामध्ये. आता हे सगळं आपण वाटाणे, बटाटा आणि सोयाबीन घेतलेलं आहे ते घालून घेते याच्यात. आता ह्याला परतून घेते जरा वेळ. सुकी भाजी जरी ठेवली अशी ह्याला शिजून तर हे पण मस्त लागणार आहे खाण्यासाठी. पण भातात पण घातलं छान, सोयाबीन भात छान लागतो. आता पाणी घालून घेते ह्याच्यामध्ये. आता ह्याला उकळी येऊन देणार आहे, मग कुकरमध्ये वतणार आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, जसं भाताला लागेल तेवढं चवीप्रमाणे. कमी झालेलं ठीक आहे, कारण की वरून घेता येत नाही, जास्त झालेलं काढता येत नाही, त्याच्यामुळं मापातच ठेवा. दिसायला असं दिसतंय आमटी केल्यासारखं, पण आता ते भातात घातल्यावरती पुलाव होणार आहे, सोयाबीन पुलाव आपला.
भाजीचं फिक्स झालं आहे, हिरवा वाटाणाच करावा असं ठरलं माझं मत, कारण की वाटाणा पण आणलेला होता आणि तो खराब होऊन जाण्यापेक्षा लगच्या लगे करून टाकावा असं, त्यामुळे मी वाटाणा सोलते इथे. वाटाण्याची रेसिपी काही दाखवणार नाही आहे, कारण की मग पुढे जाऊन गडबड होते. आम्हाला सगळ्यांना नऊ वाजता जेवण तयार पाहिजे असतं. आज बाजारात गेल्यामुळं लेट झालेलं, आठ वाजलेले आणि स्वयंपाक करायला पण उशीर झालेला. व हिरव्या वाटाण्याची भाजी किंवा चटणी वगैरे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेनच मी कशी बनवते ते. ते दोघे काय आणखी आलेच नाही की तोवर भूक लागली म्हणून बाजारचा आहे ना की भेळ आज शुक्रवारचं बाजारची भेळ भेटते, मग ती भेळ आणलेली, ती थोडीशी कालवली मी माझ्या स्वतःसाठी. त्यावर लिंबू आणि त्याच्या भेळीबरोबर मटकी भेटलेली अशी. आता ती मटकी घालायची त्याच्यात. शिजवलेली मटकी असते आणि छान असते अशी. आज ह्याच्यात हरभरे पण घातलेले आहे आणि काय हे कांदा, पातीचा कांदा घातला ह्याच्यामध्ये. आता मस्तपैकी लिंबू पिळूयात ह्याच्यावर. या खायला सगळ्यांनी. मटकी भेळ ही. आणि मी माझ्या घरातला थोडासा कांदा ॲड केला ह्याच्यामध्ये, छान लागतो. आमच्या इथं गेलेली लाईट आणि इथं भात शिजलेला आहे मस्तपैकी, वास पण खमंग मस्त सुटलेला आहे याचा. या तुम्ही सगळेजण खायला.
आलोय खायला.
<laughs> कटिंग बघा कशी करून आला, हॅश टाकून आला केस आहे हेअरकटमध्ये. तिकडून फिर अशी.
बघा असं हेअर कट केलाय त्याने, काहीतरी करून आलाय.
प्रतीक दादा सारखी केली.
हम्म.
मम्मी, हे आज लय भारी व्ह्यू होता बाहेरचं.
हां. काय होतं व्ह्यू मध्ये?
गार्डनची लाईट वगैरे.
लाईट कसं काय गेली आज पण?
काय माहीत, त्या माणसाला फोन करणार होती तू.
हो ना, माझ्या पप्पाच आहेत तिथं बसलेले. भेळ खायला घेतली आणि लाईट गेली, मग बाकीचं काय मला शूट करता आलेलं नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. माझी सोयाबीन पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आयुषने हेअरकट केलेला आहे तसा कोणी केलेला असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि कसा दिसतोय आयुष आमचा. आणि उद्याच्या गॅदरिंगसाठी त्याला सगळ्यांनी शुभेच्छा द्या. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नसेल जरी आवडलं तरी कमेंट करून सांगा नाही आवडलं म्हणून. आणि अजून पण कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या सगळ्यांनी जेवायला.